मिरजेत दावत ए इस्लामी इंडिया व GNRFच्या वतीनं वृक्षारोपण संपन्न. मिरजेच्या अमननगर येथील यशवंत कॉलनीमध्ये आज दावत ए इस्लामी इंडिया व GNRF संघटनेच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आले. आतापर्यंत या संघटनेनं महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, दिल्ली, गुजरात, तामिळनाडू, मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान, केरळ, हरियाणा, ओडिसा या राज्यामध्ये वृक्षारोपण केलं आहे. आम्ही फक्त झाडे लावत नाही आहोत, तर आपण श्वास घेत आहोत. आपण फक्त रोपे लावत नाही, तर भावी पिढ्यांचं रक्षण करत आहोत. झाडे लावा, निसर्ग वाचवा असा मंत्र देत दावते इस्लामी इंडिया व GNRF संघटनेनं वृक्षारोपण केले. ही मोहीम 7 जुलै ते 30 जुलैपर्यंत सुरू राहील. आतापर्यंत या संघटनेकडून आपल्या राज्यामध्ये लाखोपेक्षा जास्त झाडे लावण्यात आली आहेत. या मोहिमेत सामान्य लोक, शाळा, विद्यालय आणि धार्मिक संस्थांनी भाग घेतला होता. यावेळी हाजी सरफराज खान, मौलाना गुफरान खतीब, मुस्ताक शेख, इंजिनियर नवाजी देसाई, अझरुद्दीन कमडोळी, इरफान मोमीन, कयूम नरवाडे आदी उपस्थित होते.
ओके, बोलून चालू.
आज दावत इस्लामी या संस्थेकडून आम्ही सर्वजण एक वृक्षारोपणमध्ये एक भाग घेतलो. त्या वृक्षारोपण करण्यामागे हेतू एकच आहे की प्रेषित मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी झाडे लावण्याचा प्रयत्न केलेले होते. झाडे आणि आपला जवळचं नातं असल्या कारणानं याकडून मिळणारा ऑक्सिजन पर्यावरणासाठी उपयुक्त असते आणि माणुसकीसाठी सुद्धा उपयुक्त असते. आणि ज्यावेळेला हा वृक्षारोपण मोठा होईल, मोठा एकने म्हणजे झाडामध्ये रूपांतर होईल, त्यावेळेला बरेचसे पक्षी एकने त्याच्याकडून फायदा घेतात. आणि ज्यावेळेला तो वृद्ध होऊन जात आहे, त्याकडून एकने ज्यावेळेला त्याला कटिंग करण्यात येते, त्याच्याकडून सुद्धा एकने माणसाला पूर्ण उपयोग होते. आणि शेवटी एकने बऱ्याच उपयोगासाठी एकने आपण लाकड सुद्धा एकने उपयोगात येते. आणि फक्त माणुसकीला मदत व्हावं, प्रेषित मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने जे काम केलेले आहे त्या कामावर आम्ही सुद्धा अंमलबजावणी करावं या हेतूनं आज दावत इस्लामीकडून आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. तर सगळ्यांच्या एकने प्रार्थना करा की बाबा हे वृक्ष एकने मोठा होऊन जे आहे ना बऱ्याचशा लोकांना आणि पशुपक्ष्यांना हे पूर्ण एकने ॲक्टिव्हिटी GNRF या संस्थेकडून, दावत इस्लामीच्या GNRF ही जे डिव्हिजन आहे त्या संस्थेकडून आम्ही राबवण्यात आलेले आहे. धन्यवाद.